प्रमुख सर्वच आणि आताच सर्वांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. दिवाळीच्या फराळाचं एक निमित्त साधून आपण सर्वजण एकत्र आलोत आणि त्यावरती थोडीफार चर्चा झाली. आपल्या ह्याच्या आधी पण दोन तीन मीटिंग झाल्यात. आपल्या पक्षाचे दोन आमदार आपल्या बरोबर आहेत, मनसेचे अध्यक्ष आहेत आणि आपल्या सर्वांना मानणारे बरेच लोक येतात, भेटून जातात. खूप घडामोडी घडणार आहेत. आता ही एक सुरुवात झालेली आहे. त्या पद्धतीनं आपण म्हणजे आता विधानसभेची मी निवडणूक लढवली, माझ्या निवडणुकीमध्ये जे काम केलेली लोक आहेत ते सर्वच आज इथं उपस्थित आहेत आणि त्या सर्वांना आणि माझ्या पक्षाच्या बाकी सर्व लोकांना मला एवढंच आश्वासित करायचं आहे की अनिल सावंत म्हणून मी आपल्याबरोबर कायम राहणार आहे. त्याच्यामध्ये कुणीही कुठल्याही पद्धतीची शंका बाळगण्याचं कुठलंही कारण नाही. कुणी काय पद्धतीचं काम केलंय आणि आता सध्याची परिस्थिती काय चालू आहे याचा सगळा अंदाज मी रोजच्या रोज घेतोय. अशाच पद्धतीची एक मीटिंग सकाळी मंगळवेढ्यामध्ये झाली, तिथेही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून आम्ही घेतली. दहा वॉर्डमध्ये तिथे दहा प्रभागामध्ये जवळपास वीस नगरसेवक, नगराध्यक्षपदाचे सहा इच्छुक असे चांगल्या पद्धतीचं एक पॅनल आपल्या त्या ठिकाणी पण होतंय. चर्चा म्हणा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं पॅनल होऊ शकत नाही, त्यांच्याकडे कुठली माणसं उपलब्ध नाहीत, अशा पद्धतीचं एक वातावरण तयार केलं होतं. आपल्या वसंत नानांच्या अध्यक्षतेखाली आम्ही मीटिंग घेतली इच्छुक उमेदवारांची, तर तिथं चांगला असा प्रतिसाद आपल्याला मिळाला आहे. आपल्या इथं सुद्धा आपण महाविकास आघाडी म्हणून पुढे जाणार आहोत, ही खरी गोष्ट आहे आणि एकत्र काम करण्यावं म्हणजे करावं अशी एक सर्वांची इच्छा आहे. परंतु संतोष भाऊ, आपण जर एक हात पुढे दिला तर त्यांनी पण आपल्याला एक हात पुढे देणं गरजेचं आहे. जर त्यांनी वैयक्तिक स्वार्थ बघितला तर आपल्यालाही मागं राहता कामा नये. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब या पक्षाकडून आपल्यालाही स्वबळाची तयारी करावी लागेल. त्या पद्धतीची एक यादी आमच्याकडे आलेली आहे. जर वाईटात वाईट ती जर वेळ आली तर आपल्या सर्वच पक्षातले, मी असं म्हणणार नाही की फक्त राष्ट्रवादी काँग्रेसमधले आपले सहकारी आहेत, उबाठा शिवसेनामधले आपले सहकारी आहेत, अजून इतर पक्षातले लोक आपल्याकडे आहेत, ही सगळी लोक मिळून आपण एक आघाडी स्थापन करू, म्हणजे प्रत्येकाला त्या त्या पक्षाचं एक अडचण होणार नाही. आपण वरच्या लेवलला बोलूया. आदरणीय मोहिते पाटील असतील, खासदार साहेबांचं माझं बोलणं झालेलं आहे परवा सोलापूरला, तर आधी तुम्ही समक्ष चर्चा करा आणि योग्य वेळ आल्यानंतर आपण निर्णय घेऊ, असं एक वरिष्ठ लोकांचं सर्वांचं म्हणणं आहे. पण आपण एक मदतीचा हात किंवा आपण एक पुढं पाऊल टाकण्याचं नक्कीच काम करूया. आणि आता जेव्हा इलेक्शन जाहीर होईल, तारखा जाहीर होतील, त्या त्या पद्धतीनं आपली भाषणं किंवा त्या पद्धतीचे सर्वच आरोप प्रत्यारोप, कोणी काय केलं, किती वर्षापूर्वी काय केलं, हे सगळ्या गोष्टी समोर समोर येतील. आजचं व्यासपीठ ते नसल्यामुळं त्याच्यामध्ये मी जाऊ इच्छित नाही, पण फत्तेपूरकरांनी सांगितल्या पद्धतीने जर विचार केला तर विरोधकाकडं आपल्यापेक्षा खूप कमी मतदान आहे, दीडपट आपल्याकडे मतदान आहे. तोडाफोडा आणि राज्य करा ही जी नीती ती वापरतात त्याला आपल्याला हलून पाडायचंय. मित्रांनो, आपण आता सर्वांनी सांगितलं, आता दीपक वाडदेकरांनी पण सांगितलं की आमच्याकडे उमेदवार नसणार आहे, आपण मागं पुढं थांबण्याची एक भूमिका सर्वांनी घेण्याची एक थोडंसं नाही म्हणलं तर आपल्याला ते पावलं उचलावं लागतील. आपण सर्वजण मिळून येणाऱ्या काळामध्ये चांगल्या पद्धतीचं काम करूया. देवभूमी असलेलं आपलं हे पंढरपूर शहर त्याच पद्धतीनं या महाराष्ट्रामध्ये जाणं गरजेचं आहे. आज लाखो लोक आपल्या या शहरामध्ये येतात. मग अशी दादांनी सांगितलं तसं धूळ आणि कचरा आणि ह्या सगळ्याच पद्धतीचं जे वातावरण आपल्या या शहरामध्ये झालेलं आहे ते नक्कीच आपल्याला बदलावं लागेल. आणि येणाऱ्या काळामध्ये ह्या शहराची गनिमा आणि या शहराचं जे वैभव आहे ते चांगल्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये जाण्यासाठी आपण नक्कीच चांगला प्रयत्न करूया. आणि आदरणीय आबा, दोन्ही आमदार मोहिते पाटील, खासदार साहेब या सगळ्याची चर्चा करून येणाऱ्या काळामध्ये आपल्याला वेळोवेळी एक म्हणजे माहिती देण्यात येईल, मीटिंग बोलवूया. आपण तुमच्या सर्वांच्या भावना मी ऐकल्या, त्यातनं चांगलं तुमच्यासाठी, कारण ही निवडणूक सर्व सहकार्याची निवडणूक आहे. योग्य माणूस त्या पदावरती बसला पाहिजे. नगरपालिकेमध्ये आपला माणूस असेल तर त्या वार्डाची आणि त्या भागाची एक चांगल्या पद्धतीनं एक विकास होतो, त्याच पद्धतीचा विकास झाला पाहिजे. आणि आपला विचाराचा, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या विचाराचा, त्यांचा विचार घेऊन आपण पुढे जाऊया आणि चांगल्या पद्धतीची निवडणूक आणि प्रत्येक प्रभागामध्ये चांगल्या पद्धतीचा एक आपला नगरसेवक म्हणून निवडून आणण्यासाठी नगराध्यक्ष तर आपलाच होणार आहे. आणि सर्व जर बघता दादा आपली एकी तर होणारच आहे. विरोधक कोणी काही म्हणू द्या, आतल्या बातम्या वेगळ्या आहेत, समाजाला दाखवलं जातं चित्र वेगळं, पण वेळ आहे थोडासा. जेव्हा तारखा डिक्लेअर होतील तेव्हा चित्र स्पष्ट बऱ्यापैकी झालेलं दिसेल आणि आपण सगळेजण मिळून एक चांगलं नगरपालिकेचं काम करूया आणि सर्व पंढरपूरकर वासियांना न्याय देण्याचं काम नक्कीच आपल्या हातून घडूया अशी एक भावना व्यक्त करतो. आपण सर्वजण माझ्या एका फोनवरती किंवा एक कमी वेळामध्ये आपल्या सर्वांना निरोप दिल्यानंतर आपण सर्वजण जमलात आणि स्नेहभोजन आपला छोटासा फराळाचा कार्यक्रम केला, त्यासाठी मी खूप खूप स्वागत करतो. आणि पुढच्या काळामध्ये अशाच पद्धतीचं एक नियोजन करून वेळोवेळी आपण सर्वजण एकत्र राहूया आणि चांगलं काम करूया, एवढंच बोलतो आणि इथं थांबतो.